महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
भीम आर्मी भारत एकता मिशन या संघटनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. हिंगोली जिल्हा अध्यक्ष मास्टर महेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भीम आर्मी भारत एकता मिशन वसमत युनिट भीम आर्मी तालुका अध्यक्ष सुभाषदादा इंगोले आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्यातर्फे विविध मागण्यांचं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी भीम आर्मीचे ज्येष्ठ नेते बालाजी म्हस्केसर, जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड, तालुका अध्यक्ष सुभाष इंगोले, शहर अध्यक्ष सूरज वाघमारे, बालाजी पाईकराव, शेख खयूम, शेख मदार, शब्बीर शेख, राहुल डाके, अशफाक खान, अनीस खान, अमोल गजभार, करण ढोके, शेख वहीद, हफीज खान, गोलू घाटोळे, संतोष रोकडे, विक्रम दातार, शेख सिराज, भाई श्रीरंग थोरात यांच्यासह अनेक भीम आर्मीचे पदाधिकारी उपस्थित होते. तात्काळ या निवेदनावर दखल घ्यावी, अन्यथा भीम आर्मी महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडेल याचाही इशारा भीम आर्मी संघटनेचे पदाधिकारी यांनी दिला.
हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत ह्या ठिकाणी भीम आर्मीच्या माध्यमातून उपजिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले आहे की जे नागपूरला झालेलं प्रकरण, जे खोटे गुन्हे दाखल झाले ते खोटे गुन्हे शासनानं लवकरात लवकर मागं घेण्यात यावे. कारण की जे वाल कंपाऊंड वाल वाल कंपाऊंड जे प्रकरण होतं तर तिथं अनेक कार्य आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते गेले होते, आंदोलन केले. आंदोलन केल्यामुळं त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तरी शासनानं हे गुन्हे खोटे गुन्हे मागं घे मागं घेण्यात यावे. आणि जे हाथरस जिल्ह्या हाथरस जिल्ह्यामध्ये जे बाबा भोले महाराज यांनी लाखो पब्लिक जमा करून तिथं कमीत कमी शंभर ते दीडशे महिला चेंगरून मेल्या. हे अंधश्रद्धेचं तिथं एक माहेरघर माहेरघर केलं आणि अंधश्रद्धा कुठंतरी कमी व्हावी हे असं शासनाचं धोरण असतं. परंतु असे भोंदू महाराज काहीतरी दाखवून, काहीतरी आमिष दाखवून, कोणता तरी आशीर्वाद देऊन पब्लिक जमा करून तिथं असा प्रकार होतो. ह्या महाराजावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी याची दा दखल शासनानं घ्यावी, अन्यथा भीम आर्मीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.